Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांच्याकडे डॉक्टर गोपाल बच्छिरे निवेदनाद्वारे दहा मागण्या. लोणार तालुक्यात अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आलेले पालकमंत्री माननीय मकरंद पाटील यांना विश्रामगृह येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी पालकमंत्रींचे स्वागत केले व शेतकऱ्यांच्या समस्यांचे दहा प्रश्नाचे लेबल चिटकवून पालकमंत्र्यांचे आगळे वेगळे स्वागत करून पालकमंत्र्यांना प्रश्न विचारलेत. डॉक्टर बच्छिरे यांनी पालकमंत्र्यांना प्रश्न आणि मागणी याप्रमाणे केली आहे. पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे विदर्भात सरसकट नुकसान भरपाईचे अग्रिम सानुग्रह अनुदान कधी देणार? गत दोन वर्षांची गारपिटीची नुकसान भरपाई कधी देणार? गत दोन वर्षाच्या अतिवृष्टीची मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार? गत तीन वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना कधी देणार? शेतकऱ्यांना पीक कर्जातून कधी मुक्त करणार? शेतकऱ्यांची वीज बिलं कधी माफ करणार? दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई कधी देणार? महाराष्ट्र शासन शेतकऱ्यास कधी दिलासा देणार? आणि जलजीवनमधील भ्रष्टाचार दूर करून घर घर नल में जल कधी देणार? अशा प्रश्नांचे पालकमंत्र्यांना विचारणा करून स्वागत केले. पुष्पहार घालून निवेदन देण्यात आले. यावेळी पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर या प्रश्नांची उत्तरं आपणास मिळतील अशी हमी सर्व जनसमुदायासमोर दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
जय महाराष्ट्र. आज बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंदजी पाटील साहेब हे लोणार येथील अतिवृष्टीच्या पाहणी दौऱ्यावर आले होते. त्यांना मी दहा प्रश्न, त्यांच्या जे पुष्पहार आहे त्या पुष्पहाराला दहा प्रश्नांचे टॅग करून त्यांना दहा प्रश्न विचारले की तुम्ही फक्त पाहणी दौरे करता, नुसते पंचनामे करता, यापूर्वी सुद्धा दोन वेळा अतिवृष्टी झाली मेहकर लोणार तालुक्यात, आपण पंचनामे केले, कुणालाही नुकसान भरपाई दिली नाही. पश्चिम महाराष्ट्राला सानुग्रह अनुदान देता, मग विदर्भाला का नाही? विदर्भ हा महाराष्ट्राच्या बाहेर आहे. तीन वर्षापासून कुठल्याही शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही, तो कधी देणार? गारपिटीची मदत कधी देणार? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी करणार? शेतकऱ्यांचं वीज बिल माफ कधी करणार? नुसत्याच मोठ्या मोठ्या थापा, घर घर नल और नल में जल, जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत तुम्ही लोकांना पाणी कधी देणार? हे प्रश्न आम्ही पालकमंत्री महोदयांना विचारले. पालकमंत्री महोदयां महोदयांना उत्तर देणं गरजेचं होतं, पण बघतो, करतो, पाहतो हे त्यांचे उत्तर होते.
शेतकरी परेशान आहे, हवालदिन आहे. शेत शेतकऱ्यांचे सगळे शेतं वाहून गेलेत. तुम्ही नुसते बांधावरून पाहणी करता आणि निघून जाता. आम्ही जाब कुणाला विचारायचं? आणि म्हणून आज पालकमंत्री साहेबांना मी जाब विचारला. त्यांनी मला वचन दिलं की मी लवकरात लवकर यावर तोडगा काढेल. जय महाराष्ट्र. मी डॉक्टर गोपालसिंग बच्छिरे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.